खोट्या बलात्कार गुन्ह्याची चौकशी करून किरण काळे यांना न्याय द्या, अशी मागणी युवा नेते विक्रम राठोड यांनी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्यांना अटकही करण्यात आली आहे. ही बाब अत्यंत धक्कादायक, अन्यायकारक आणि पूर्वनियोजित असून ही कारवाई एक प्रामाणिक, निर्भीड लोकप्रतिनिधी दडपशाहीखाली आणण्याचं कटकारस्थानाचा भाग आहे, असं ठाकरे शिवसेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी स्पष्ट केलंय. तर किरण काळे यांच्यावर दाखल खोट्या बलात्काराच्या गुन्ह्याची सखोल चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी, तसेच महापालिकेतील रस्ते घोटाळ्याची स्वतंत्र चौकशी करावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नावे शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना निवेदन देत केली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते गिरीश जाधव उपस्थित होते. शिवसेना ठाकरे गटाचे नगर शहर प्रमुख किरण काळे यांनी अलीकडेच अहिल्यानगर महानगरपालिकेतील 776 रस्त्यांच्या कामात झालेल्या अंदाजे 400 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे गंभीर स्वरूप जनतेसमोर मांडलं. त्यांनी सरकारी निधीच्या अपहाराबाबत ठोस पुरावे सादर करून शासन प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. दरम्यान शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या प्रश्नासंदर्भात सरकारलाही पत्र पाठवत या मुद्द्याकडे लक्ष वेधलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात किरण काळे यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. तर याबाबत बोलताना विक्रम राठोड म्हणाले, खोटे आरोप लावून किरण काळे यांची बदनामी करण्यामागे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे संगनमत असल्याचा संशय आहे. एका बोगस तक्रारीच्या आधारे त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करत पोलीस प्रशासनाचा गैरवापर झाल्याचं स्पष्ट दिसतंय. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते व खासदार संजय राऊत यांनी देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून लोकायुक्त आणि मानवाधिकार आयोगाकडे तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अगोदर किरण काळे यांच्यावर MIDCतील IT पार्कचा देखील मुद्दा त्यांनी उपस्थित केल्यानंतर त्यांच्यावर अशाच पद्धतीचा गुन्हा या अगोदर देखील दाखल झाला होता. नगर शहरात याआधीही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर असे खोटे गुन्हे दाखल झालेत, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. किरण काळे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याची सखोल, निष्पक्ष आणि वेळेत चौकशी करावी. खोटे आरोप करून चुकीची माहिती देणाऱ्या आणि पोलीस यंत्रणेचा गैरवापर करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसेच किरण काळे यांनी उघडकीस आणलेल्या महापालिकेतील 400 कोटी रुपयांच्या रस्ते घोटाळ्याची देखील स्वतंत्र आणि विशेष चौकशी करावी. किरण काळे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, राजकीय आणि लोकहिताच्या कार्यात निस्वार्थपणे योगदान देत आहेत. त्यांच्या विरोधात अशा पद्धतीनं खोटे आरोप लावणे हा लोकशाही प्रक्रियेवरच घाला आहे. त्यामुळे या प्रकरणी त्वरित लक्ष घालून योग्य ती चौकशी करून न्याय दिला जावा, अशी मागणी विक्रम राठोड यांनी निवेदनातून केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.